घरच्यांचा आजचा प्रश्न, आज उपवासासाठी काय करणार? तर मी म्हटलं चला आज ना काहीतरी नवीन करते आणि तुम्हाला तर नवीन खायला मिळेलच आणि माझ्या व्ह्युअर्सला पण चांगलं काहीतरी नवीन बघायला मिळेल. तर आज मी उपवासाला चालणारे मस्त दहीवडे केलेले आहे. हे उपवासाचे दहीवडे इतके अप्रतिम झाले होते, तुम्हाला काय सांगू. दिसत तर टेम्पटिंग आहे, अगदी सॉफ्ट आणि मस्त झाले. त्याचबरोबर ते थोडेसे क्रिस्पी पण राहणार आहे. तर हे उपवासाचे दहीवडे कसे केले चला तर बघूया. नमस्कार, Mejwanibysonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही अगदी साधी सोपी रेसिपी करायला सुरुवात करूया. हे उपवासाचे दहीवडे करण्यासाठी आपल्याला भगर आणि साबुदाणा रात्रीच भिजत घालायचा आहे किंवा पाच ते सहा तास भिजला पाहिजे. तर इथे मी अर्धा कप भगर घेतलेला आहे आणि ते पण भिजत घातलं आणि इथे साबुदाणा मी भरपूर भिजत घातलेला आहे, पण मला किती लागणार आहे तर मी हे तुम्हाला पुढे सांगते. जेव्हा मी भगर भिजवली पाच सहा तासाआधी तर तेव्हा ती थोडी स्वच्छ धुवून घेतली दोन ते तीन वेळा आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून आपण भिजत ठेवलेलं आहे. आता यातलं सगळं पाणी आपण काढून घेऊ आणि हे मिक्सरच्या पॉटमध्ये घातलं. आता मी इथे साबुदाणा घालत आहे. तर आपल्याला साबुदाणा जो आहे तो पाव कपपेक्षा कमी घालायचा आहे, म्हणजे जेवढी क्वांटिटी आपली भगरची आहे त्याच्या वन फोर्थ इतकंच आपल्याला साबुदाणा लागणार आहे. म्हणजेच मी इथे अर्धा कप भगर घेतलेला होता, त्याला वन एट कप इतकं साबुदाणा घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. त्यासोबतच मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेते. त्यानंतर दोन मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा यामध्ये घालून घेऊ. थोडी यामध्ये आपण कोथिंबीर पण घालू. तर मी इथे पाव कप इतकी कोथिंबीर घेतलेली आहे. जर तुम्ही कोथिंबीर उपवासाला खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर मी इथे एक टेबलस्पून खोबरं किस घेतलेला आहे, म्हणजे ओला नारळाचा किस घेतलेला आहे. त्यानंतर थोडेसे जिरे यामध्ये घालून घेऊ आणि याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊ. हे बघा, अगदी बारीक आपली पेस्ट तयार झालेली आहे. अगदी स्मूथ टेक्स्चर असायला पाहिजे. आता आपण हे दुसऱ्या बोलमध्ये काढू. आता यामध्ये आपल्याला वन फोर्थ टीस्पून सोडा घालायचा आहे. सोडा थोडाच घालायचा आहे किंवा दोन चिमूट, एवढ्या क्वांटिटीला दोन चिमूट सोडा पुरेसा होतो. जर सोडा जास्त घातला तर मग आपले जे वडे आहेत ते तेलामध्ये तुटू शकतात, फुटू शकतात. तर ही काळजी घ्यायची. आणि त्यानंतर एक चमचा यावरती आपण तेल घालून घेतलं आणि हे छान मिक्स करून घेऊ. हे मी थोडं छान मिक्स करून घेतलं, सगळं फेटून घेतलं आणि आता यामध्ये एक टेबलस्पून आपण दही घालू आणि हे पण छान मिक्स करू आणि एक मिनिट मस्त याला फेटून घेऊ.
हे बघा, या कन्सिस्टन्सीचं आपलं हे बॅटर असायला पाहिजे. आता आपण हे तळून घेऊ. तर मी दुसरीकडे तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि आता याचे आपण वडे तयार करून घेऊ. हे वडे तळताना तेल छान गरम असायला पाहिजे. सुरुवातीला तेल गरम पण असायला पाहिजे आणि गॅस जी आहे ती पण मोठी असावी. आणि त्यानंतर आपण तीस सेकंदानंतर मीडियम गॅस केला तरीही चालतो आणि मग लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे वडे मस्त तळून घ्यायचे आहे. हे बघा, आपले वडे तळून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊ. या पद्धतीनेच मी सगळे वडे तयार करून घेतले, तळून घेतले. आता आपल्याला याला थोडंसं भिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे दोन टेबलस्पून दही घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालू, त्यानंतर हे छान फेटून घेऊ आणि यामध्ये भरपूर पाणी घालून एक पातळ असं ताक तयार करून घेऊ. इथे मी एक कप पाणी घालून हे छान मिक्स करून घेतलं आणि आता हे असं पातळ असं ताक आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये हे जे वडे आपण तळून घेतले ते यामध्ये घालून घेऊ. आणि आता तुम्ही बघू शकता मी इथे एक वडा तोडून पण दाखवत आहे, म्हणजे हा ऑलरेडी मी तोडून घेतला आणि आतून सॉफ्ट आहे आणि बाहेरून एकदम क्रिस्पी क्रंची आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची टिप, जर तुम्हाला हे दहीवडे अगदी सॉफ्ट असे खायचे असेल तर त्याला तीन ते चार तास भिजत ठेवा या पाण्यामध्ये. आणि जर तुम्हाला थोडेसे सॉफ्ट प्लस क्रंची असं पाहिजे असेल, म्हणजे हे जसे लागतात खूप मस्त लागतात सॉफ्ट प्लस क्रंची, तर तसंसाठी तुम्ही वीस ते पंचवीस मिनटं किंवा पंधरा मिनटं जरी या पाण्यामध्ये ठेवले तरी पण आपले हे जे वडे आहे ते आतून सॉफ्ट होतात आणि बाहेरून जे आहे ते थोडेसे क्रिस्पीच राहतात. आणि जेव्हा आपण हे दहीवडे खातो तेव्हा असा सॉफ्ट आणि क्रंची असे दोन्ही बाईट्स आपल्याला मिळतात आणि मजा येते खायला. तर तुम्हाला कसे आवडते तसं तुम्ही इथे पाण्यामध्ये ठेवू शकता. आता त्यासोबत मस्त आपल्याला एक ग्रीन चटणी तयार करून घ्यायची आहे, कारण दहीवडे म्हटलं तर चटणी आलीच. तर ही ग्रीन चटणी करण्यासाठी मी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा इंच आलं, दोन मिरच्या, मिरच्या तिखट आहे आणि आपल्याला ही मिरची ही चटणी जी आहे ती थोडीशी तिखट करायची आहे, म्हणून मी इथे दोन तिखट मिरच्या घेतल्या. त्यानंतर थोडंसं जिरे घालू, चवीपुरतं मीठ घालू आणि दोन टेबलस्पून यामध्ये दही घालून घेऊ आणि छान ब्लेंड करून घेऊ. आणि दही वड्यांसोबत खाण्यासाठी ही ग्रीन चटणी पण तयार आहे. आता वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहे आणि आपले जे वडे आहे ते पण छान भिजलेले आहे. मी तुम्हाला दाखवते, जर ते जास्त वेळ त्या पाण्यामध्ये राहिले तर ते तुटण्याची पण शक्यता आहे. आणि हो, त्याआधी आपल्याला इथे दही तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथे एक कप दही घेतलं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊ, दोन टेबलस्पून साखर घालू आणि हे छान फेटून घेऊ. सोबतच यामध्ये दोन टेबलस्पून मी पाणी पण घालत आहे आणि हे थोडंसं पातळ असं आपण दही फेटून घेऊ. तर आपलं हे मस्त दहीवड्यांसाठीचं दही तयार आहे. हे बघा, हे भिजवलेले वडे मस्त सॉफ्ट पण झालेले आहे आणि ते तुटत पण आहे. तर इथे मी पंधरा ते वीस मिनिटच ठेवलेले आहे आणि तुम्ही बघू शकता हे छान सॉफ्ट झालेले आहे, मॉइस्ट झालेले आहे. या वड्यांनी अर्ध पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. अगदी सॉफ्ट आपले हे वडे तयार झालेले आहे. आता आपण याला सर्व करू. तर सर्व करताना मी सगळ्यात पहिले हे वडे ठेवून देणार आहे. वरून आपण हे जे फेटलेलं दही आहे ते घालू. भरपूर दही घालायचं आहे यावर. आणि आता जी आपण हिरवी चटणी तयार केली होती ती घालू. आणि माझ्याकडे ही चिंच खजुराची आंबट गोड चटणी आहे, तर ही पण घालू. जर ती उपवासाला तुम्ही खात नसाल म्हणजे चिंच वगैरे, तर तुम्ही नाही घातली तरीही चालेल. वरून मी थोडंसं तिखट घालते. भाजलेल्या जिऱ्याची पूड पण यामध्ये घालून घेऊ आणि कोथिंबीरने गार्निश करू. आणि तुमच्याकडे डाळिंबाचे दाणे असेल तर ते पण यावरती घालू शकतो. माझ्याकडे नव्हते म्हणून मी घातलेले नाहीये. आणि आपले हे उपवासाचे दही वडे तयार आहे. दिसताना टेम्पटिंग, खायला तर काय सांगू, इतके अप्रतिम झाले, जसं मी सुरुवातीलाच सांगितलं. नवरात्र सुरू आहे आणि रोज रोज नवरात्रांमध्ये उपवासासाठी काय करू असा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर हे दहीवडे नक्की करून बघा. हे उपवासाचे दहीवडे करणं अगदी सोपं आहे, जास्त वेळ पण लागणार नाही आणि रोजच्या कामांमध्ये पण पटकन झटपट होणारी ही रेसिपी आहे, तर नक्की करून बघा. आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की ही कशी वाटली आणि तुमची रेसिपी कशी झाली. मी भेटते परत अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.